ठाणे महानगरपालिका कामगार कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांवर मार्ग निघावा यासाठी बुधवारी म्युनिसिपल लेबर युनियनचे कार्याध्यक्ष मोहन तिवारी यांनी ठाणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांची भेट घेतली. तसेच सातव्या वेतन आयोगावर आधारित वेतन श्रेणी, सर्व प्रचलित भत्त्यांमध्ये 100% वाढ करण्यासाठी युनियनबरोबर करार करणे, चतुर्थ श्रेणीतून तृतीय पदोन्नती प्रक्रिया तात्काळ पूर्ण करणे आदी विविध विषयांवर सांगोपांग चर्चा केली. यावेळी युनियनचे कार्याध्यक्ष मोहन तिवारी, उपाध्यक्ष बिरपाल भाल, सरचिटणीस चेतन आंबोनकर, कोषाध्यक्ष विजय खानविलकर, सहाय्यक सरचिटणीस आनंदा पावणे आदी उपस्थित होते.
मीटिंग आमची लावली होती. कामगारांचे अनेक प्रश्न आहेत. महत्त्वाच्या प्रश्नावरती आज चांगली चर्चा झाली. विशेष म्हणजे सातवा वेतन आयोग आम्हाला लागू केला, पण त्याचा करार बाकी होता. त्या करारावर चर्चा झाली. त्याच्यानंतर त्याचे भत्ते जे होते ते 100% वाढीव भत्ते आम्हाला मिळायला पाहिजेत, त्याच्यावर चर्चा झाली. तर कामगारांना जे हप्ते द्यायचे होते त्यातला आता मागच्या महिन्यात आम्हाला एक हप्ता मिळाला, तो पुढचे हप्ते लवकरात लवकर द्यावे याच्यासाठी आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. कामगारांचे जे 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना श्रम साफल्य आवास योजनेअंतर्गत शासनाने जे आम्हाला अधिकार दिलेले आहेत त्याच्याप्रमाणे त्यांना घरं मोफत मिळाली पाहिजेत, त्याच्यावर चर्चा झाली आणि या सर्व चर्चा पॉझिटिव्ह झालेल्या आहेत. चांगली उत्तरं त्यांनी आम्हाला दिलेली आहे. लेखी आम्हाला पुढच्या आठवड्यात ते देणार आहेत. आता वारस हक्क आम्ही जो मिळवलेला आहे, मी त्याच्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करीन की ते मुख्यमंत्री असताना आमच्या पाठपुराव्यानंतर त्यांनी वारस हक्क आमच्या सर्व सफाई कामगारांना, चौथ्या श्रेणीतल्या लोकांना दिलेला आहे आणि ते वारस हक्काची लढाई हायकोर्टात चालली आणि त्याच्यानंतर आम्ही ती जिंकलो. आता हायकोर्ट आणि शासन यांच्याकडून आदेश आलेले आहेत महापालिकेला की 6 आठवड्यामध्ये, 8 आठवड्यामध्ये या सर्व कामगारांना, कामगारांच्या मुलांना वारस म्हणून तुम्ही घ्या. त्याचा आम्ही पाठपुरावा केला आणि लवकरात लवकर सर्व वारसच्या मुलांना कामावरती घेण्याचे आदेश देखील रोडे साहेबांनी, ॲडिशनल कमिशनरनी यांनी दिलेले आहेत. त्यानंतर आमचे जे कामगार आहेत त्यांचा मेडिक्लेमचा प्रश्न होता की त्यांना कॅशलेस आजारपणावरती उपचार झाले पाहिजेत, त्याच्यावर पण आमची चांगली चर्चा झाली. आता पावसाळा तोंडावरती आहे, कामगारांना गंबूट, रेनकोट हे मिळाले पाहिजेत. कामगारांना चपला दिलेल्या आहेत, त्यातल्या काही चपला निकृष्ट दर्जाच्या निघाल्या, त्याच्यावर चर्चा झाली, त्या बदलून देण्याची आम्ही त्यांना विनंती केली. तर अशी एक चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात चांगल्या आमच्या मिटिंगा झालेल्या आहेत.
फायर विकेटबाबत खूप मोठी अडचण अशी होती की आपल्याकडे गाड्यांची पण संख्या कमी आहे आणि कामगारांची पण संख्या कमी आहे. तर फायर विकेटच्या भरतीवरती त्यांनी निर्णय घेतलेला आहे. लवकरच फायर विकेटची भरती निघणार आहे. फायर विकेटच्या लोकांना प्रमोशन मिळावं ही आमची विनंती होती, ती पण त्यांनी जवळपास मान्य केलेली आहे. त्यानंतर चौथ्या वेतन श्रेणीतून तिसऱ्या वेतन श्रेणीमध्ये ज्यांना प्रमोशन द्यायचं आहे, सफाई कामगारांची जी मुलं शिकलेली आहेत, सुशिक्षित आहेत, त्या सर्वांना प्रमोशन देऊनच कामावर घेतलं पाहिजे अशी आमची विनंती होती, ती पण त्यांनी मान्य केलेली आहे. भरतीची मी तुम्हाला सांगितलं, यादी तयार आहे. उद्या परवा पुढच्या आठवड्यात ते कधीही यादी काढतील अशा परिस्थितीत आहे. आम्ही त्यांना सांगितलं, आता कोण कुठल्या वर्षी रिटायर झाला हे न बघता सरसकट सगळ्यांना कामावर घ्यायचं आहे, तर ती यादी लवकरात लवकर काढावी. ज्यांची कागद पूर्ण नसतील त्यांच्यासाठी न थांबता ज्यांची कागद पूर्ण आहेत त्यांची तरी यादी पहिली काढावी अशी आम्ही त्यांना विनंती केली, ती पण त्यांनी मान्य केली. त्यानंतर आपले जे सिक्युरिटी आहे त्यांच्या वेगवेगळ्या जागी बदल्या होत असतात, पण पगार काढायला त्यांना मुख्यालयात यावं लागतं. त्या सिक्युरिटी पण साठी आम्ही चर्चा केली. त्यानंतर आपले कॉन्ट्रॅक्टचे जे कामगार आहेत, विशेषकर आम्ही त्यांच्यावरती चांगली चर्चा त्यांच्याशी केली की कॉन्ट्रॅक्टचे जे कामगार आहेत त्यांना नवीन वेतन श्रेणी जी आलेली आहे ती लागू केली पाहिजे अशी आम्ही विनंती केली. त्यांनी मान्य केलं ते की शासनाचा GR ज्या दिवशी येईल त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच आम्ही नवीन वेतन श्रेणी लागू करू, म्हणजे सफाई कामगाराला जवळपास 25 ते 30 हजाराच्या मध्ये पगार वाढ होईल याची आम्ही विनंती त्यांना केलेली आहे, ती पण त्यांनी मान्य केलेली आहे. तर असा चांगला कार्यक्रम आज मीटिंगच्या द्वारे आम्ही उरकलेला आहे. त्यानंतर कामगारांचे अनेक प्रश्न असतात, त्या प्रश्नाला आम्ही वाचा फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर देखील डिपार्टमेंट वाईज मिटिंगा लावायची आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. जसं पाणी खात्यातले प्रश्न आहेत तर पाणी खात्याच्या अधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याबरोबर मिटिंग होणार आहे. त्याच्यानंतर आपल्या गार्डन विभाग आहे, गार्डन विभागातले जे प्रश्न आहेत त्याच्यासोबत गार्डन विभागाचा अधिकारी असेल त्याच्याबरोबर आम्ही बसून बोलणार आहेत. त्याच्यानंतर घनकचरा विभाग आहे, घनकचरा विभागाचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी त्यांच्या अधिकाऱ्यांना बसवणार आहेत. घनकचऱ्यावरून मी तुम्हाला सांगतो की आता आपल्या इथे घनकचऱ्यामध्ये सर्वात मोठी अडचण अशी झाली की घनकचऱ्याच्या डंपर गाडीवरती जे कामगार असतात त्यांना 3-3, 4-4 तास वेटिंग करायला लागतं. म्हणजे काम पूर्ण झाल्यानंतर पण 3-4 तास काम करायला लागतं. तर त्यांना जो अधिकचा वेळ आहे त्याचं ओव्हर टाइम मिळावं किंवा मग त्यांना अधिकचा वेळ द्यायला लागू नये याची व्यवस्था त्यांनी करावी अशी मी त्यांना विनंती केली. मनीष जोशी साहेबांनी आम्हाला त्याच्यात माहिती दिलेली आहे की आमच्याकडे गाड्यांची कमी आहे डंपरची, ती आम्ही लवकरात लवकर वाढवतो आणि त्याच्याने मग ती पण अडचण दूर होईल. शिवाजी हॉस्पिटलचे आम्ही नर्स लोकांच्या भरत्या आहेत त्यांच्याविषयी सांगितलं.
अनेक लोकांना सुट्ट्या मिळत नाहीत, त्यांच्या सुट्ट्या शिल्लक असतात पण दिल्या जात नाही. नर्स लोकांचे शनिवार रविवार या ज्या सुट्ट्या असतात, जसं आता शासनाने सांगितले की 5 दिवसाचा आठवडा करावा, तशी आम्ही त्यांना विनंती केली की ते तिकडे पण लागू करावं, फायर ब्रिगेडमध्ये पण लागू करावं. या अशा सर्व गोष्टींवर चांगली चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करू की तुम्ही ज्या मागणी केलेल्या आहेत त्या आम्ही पुढच्या आठवड्यापासूनच कामी लावू. तेव्हा मी तुमच्या माध्यमातून आयुक्त साहेबांना आणि रोडे साहेबांना आणि त्यांच्यासोबत असलेल्या सर्व अधिकाऱ्यांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. धन्यवाद.
मोहनजी, एक शेवटचा प्रश्न. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात कर्मचाऱ्यांना 2000 श्रम साफल्य योजनेतून घरं देण्यासंदर्भातला सरकारचा काही एक निर्णय आहे, तर त्या आता काय पोझिशन आहे तिथं, स्टेटस काय?
मी तुम्हाला सांगितलं की श्रम साफल्य योजनेअंतर्गत 450 कामगारांना आमच्या पाठपुराव्यानंतर 2014 मध्ये घरं मिळाली होती, पण त्यानंतर ती योजना पुढे चालू ठेवायला पाहिजे होती. काही कारणास्तव जागा नसल्या कारणाने किंवा अधिकाऱ्यांनी लक्ष केंद्रित न केल्यामुळे ती श्रम साफल्य योजनेअंतर्गत आमच्या कामगारांना घरं मिळाली नाही. त्यानंतर बरेच कामगार रिटायर झाले, पण त्यांना असं वाटलं की आम्हाला आता घरं मिळतील की नाही. आज आम्ही त्याच्यावर सविस्तर चर्चा केली आणि रोडे साहेबांनी सांगितलं की पुढच्या आठवड्यात स्पेशल फक्त त्याच गोष्टीवरती मी तुमच्याशी चर्चा करीन आणि लवकरात लवकर तो मार्गी लावीन. जेवढे आता शासनाकडून आम्हाला घरं अवेलेबल आहेत किंवा ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत जेवढी घरं आहेत तेवढी सगळीच्या सगळी आम्ही कामगारांना देऊ असं त्यांनी आश्वासन केलेलं आहे.
साहेब, एक 25 वर्ष ज्यांनी महानगरपालिकेमध्ये सेवा दिलेली आहे त्यांना देखील घरं देण्याचं सांगितलेलं होतं. काही लोकांना घरं देखील मिळालेली आहेत.
तीच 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 सफाई कामगारांसाठी आहे, श्रम साफल्य योजना आहे आणि तिच्या अंतर्गतच हे आपल्याला मिळतं आणि ते ठाणे महानगरपालिकेनेच राबवायचे आहे.
मात्र.
त्याच्यावरच चर्चा झाली. त्यांनी सांगितलं पुढच्या आठवड्यात किती घरं रिकामी आहेत आपल्याकडे, किती घरं महानगरपालिकेकडे अवेलेबल आहे, त्याच्याप्रमाणे सिनियरिटीप्रमाणे ज्यांना 25 वर्ष झालेले आहेत त्यांना ते घरं द्यायचं त्यांनी नक्की केलेलं आहे आणि त्याच्यासाठी परत एक मीटिंग ते घेत आहे.